ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आयोजित दहीहंडीमध्ये दुर्घटना. तर रस्त्याच्या मधोमध दहीहंडी दुर्घटनेत 2 ते 3 नागरिक जखमी. जामनेर येथे दहीहंडी उत्सवादरम्यान एक दुर्घटना घडली. क्रेननी दहीहंडी वरती घेत असताना अचानक दुर्घटना घडली आणि या घटनेमध्ये 3 ते 4 नागरिक हे जखमी झालेत. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन आणि भाजप जामनेर यांच्या वतीनं भव्य दहीहंडी महोत्सवाचं आयोजन हे करण्यात आलं आहे. दहीहंडी उत्सव सुरू होण्याआधीच ही दुर्घटना घडल्यानं काही काळ खळबळ उडाली होती. स्थानिक पोलीस मुरलीधर कासार यांनी घटनेबद्दल विचारणा करण्यात आली असता त्यांनी या घटनेबद्दल माहीत नसल्याची माहिती दिली. रस्त्याच्या मधोमध दहीहंडी घेण्यासाठी परवानगी मिळाली होती का अशी चर्चा संपूर्ण जामनेरमध्ये होत आहे. आयोजकांवर कारवाई होणार का? प्रतिनिधी बाळू वाघसह AVB Majha, Jamner.